अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर सर्वांचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे औदुंबर वृक्षाचा. मित्रांनो, आपण स्वामी महाराजांच्या केंद्रात जातो किंवा दत्त महाराजांच्या मंदिराच्या ठिकाणी जातो तर आपल्याला औदुंबराचा वृक्ष पाहायला मिळत असतं. आपण त्याला प्रदक्षिणा देखील घालत असतो. पण या प्रदक्षिणा घातल्याने आपल्या जीवनात काय परिवर्तन होतं तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. औदुंबर वृक्षाच्या महिमांचा उल्लेख गुरुचरित्राच्या अध्यायामध्ये सुद्धा केलेला आहे. त्याच्या मूळ स्थानी आपले गुरुच असतात, म्हणजे आपण प्रदक्षिणा ही आपल्या गुरूंनाच घालत असतो, तर त्यामुळे गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहत असतो. तर मित्रांनो, त्यापासून काय फायदे आहेत ते आपण पाहूया. तर सर्वात पहिले म्हणजे विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते, जी की आपण कितीही पैसे दिले तरी आपल्याला मन शांती भेटत नसते, तीच मन शांती आपल्याला या सेवेतून भेटत असते. त्यानंतर एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास हा सुखकर होत असतो. म्हणजे आपण सेवेत आल्यावर आपल्याला संकट येतात किंवा वाईट विचार येतात, ते देखील या सेवेतून हळूहळू कमी होतात आणि आपला आध्यात्मिक प्रवास हा सुखाचा होत असतो. त्यानंतर दत्त महाराजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. बाहेरील बाधा असेल जी की करणी वगैरे निगेटिव्हिटी जी आपल्या सभोवताली फिरत असते ती आपल्या जवळ येत नाही. त्याच्यानंतर हृदयविकाराचा कोणाला त्रास असेल तो देखील हळूहळू या प्रदक्षिणेच्या मार्फत कमी कमी होत असतो. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे असे श्रीमुखातून आलेले आहे. आपली अडलेली कामे या सेवेतून शक्य होत असतात. असे खूप सारे फायदे आपल्याला या सेवेतून मिळत असतात. तर मित्रांनो, तुम्ही संकल्पपूर्वक 108 प्रदक्षिणा देखील औदुंबराच्या वृक्षाला घालू शकतात. आपला असा बाहेर कुठे गेल्यावर पुष्कळ वेळ जातोच, पण 108 प्रदक्षिणा मारायला 10 ते 12 मिनिटच वेळ लागतं. तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा, कारण याचा फायदा हा आपल्यालाच होणार आहे. तर भेटूया अशा स्वामी सेवेच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.